हाय, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. स्पेशल डे म्हणजेच आज fathers day. मागच्या वेळेस mothers day होता तर मग mummy साठी मी स्पेशल समोसे बनलेले, तर आता fathers day special काहीतरी झालंच पाहिजे ना. मग आज आपण पप्पांसाठी cake बनवूया. आणि हो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण केकची recipe बघूया. चला मग आपण साहित्य बघूया. एक कप साखर, one fourth cup cocoa powder, एक कप मिल्क, ए अर्धा कप ऑइल आणि one one and half cup maida, one spoon vinegar, half spoon vanilla essence, half spoon baking soda, एक स्पून बेकिंग पावडर आणि हे थोडं बटर, हे दोनशे ग्राम dark chocolate आणि ही फ्रेश क्रीम. चला मग आपण बॅटर बनवायसाठी पहिलं दूध घेऊया, त्यानंतर तेल घेऊया. तेल झाल्यानंतर आपण व्हिनेगर घेऊया. व्हिनेगर घेतला, व्हॅनिला इसेन्स घेऊया आणि मग नंतर लास्टला पिठी साखर घेऊया आणि हे थोडा मिक्स करूया. आता हे चांगलं मिक्स झालं तर आपण पाच मिनिटं साईडला ठेवून देऊया. आता हा मैदा, यात आपण कोको पावडर, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स करून घेऊया आणि हे नीट चाळून पण घ्यायचं. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे चांगलं मिक्स झालं ना की आपण थोडं हे चाळून पण घेऊया. हे आपण पाच मिनिटं ठेवलेलं तर हे नीट मिक्स झालं आहे आणि हे मैद्याचं मिश्रण पण नीट मिक्स झालं आहे. तर आपण हे मैद्याचं मिश्रण ह्याच्यात टाकूया, पण हे लग जास्त लगेच नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं. हे नीट एकाच दिशेने फिरवायचं, मग हा बरोबर स्पंजी होईल. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बॅटर थोडं थिक झालंय तर मग आपण थोडं दूध टाकून घेऊया ह्याच्यात.
मग हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ना हे परफेक्ट झालंय. हे एवढंच पातळ व्हायला पाहिजे बरोबर. बेकिंगसाठी आपण कुकरच्या भांड्याला पूर्ण पूर्ण भांड्याला तेल लावून घेतलंय आणि खाली हा बटर पेपर लावलाय. तर याच्यात आपण हे बॅटर टाकून बेक करून घ्यायचं. आता मी हे ते बॅटर याच्यामध्ये ओतून घेतलं. तर आपण हे थोडंसं टॅप करूया, म्हणजे याच्यामध्ये बबल राहणार नाही. मी ही बेकिंगची तयारी केली आहे. ही कढई घेतली आणि या कढईमध्ये ही जाळी ठेवली आहे. तर आपण या जाळीवर आपण केलेलं हे बॅटर ठेवूया. आता आपण ह्याच्यावर हे झाकण ठेवूया. आता हे फॉर्टी फाय मिनिट्स चांगलं बेक होऊ द्या. आता बराच वेळ झालाय. आता आपण बघूया cake झालाय का. ही अशी सुरी घालून बघायची, जर याला काही लागलं नसेल ना तर समजायचं की आपला cake झालाय. पण ॲक्च्युली मी हे झाकण काढताना चेक करायला काढताना हे, हे थोडं चिटकलं तर हे थोडं मेसी मेसी झालं, पण जेव्हा आपण कापू तेव्हा ते बरोबर होईल. आता आपण हा cake कढईतून काढून घेतलाय. तर आपण याच्यावरचा बटर पेपर काढूया. ॲक्च्युली हा खूप जास्त गरम आहे, तर मी तुम्हाला हा बटर पेपर काढल्यानंतर दाखवते. वाव, हा cake किती स्पंजी आणि सॉफ्ट झाला आहे. तर आता हा थोडा गरम आहे, आपण थोडा वेळ याला बाजूला ठेवूया थंड व्हायला. केकचा बेस आता रेडी आहे, तर तो आता थंड होतो तोपर्यंत आपण ह्याची क्रीम बनवून घेऊया, चॉकलेट क्रीम बनवून घेऊया. हे dark chocolate आहे, हे आपण आता बारीक करून घेतलं आहे. यामध्ये आपण फ्रेश क्रीम टाकूया आणि हे पूर्ण बटर टाकूया. आता हे नीट मिक्स करून घेऊ. आता ही क्रीम मस्त रेडी झाली आहे. आता आपण हिला केकच्या बेसवर अप्लाय करूया. आता थंड झालाय आणि तुम्ही बघू शकता की हा नीट स्पंजी पण झालाय. तर आता आपण ह्याच्यामध्ये एक पार्टिशन करू आणि वरून कापून ह्याला लेवलमध्ये आणूया. तर ते आता मला नाही जमणार, तर मग आपण mummy ला सांगू हे करायला. आपले हे स्लाइस करून झालेत. पहिला ही थोडी क्रीम घेऊया, याच्या सेंटरला लावू थोडीशी आणि हे थोडं पसरून घेऊ ज्यांनी खाली चिटकणार नाही. आता आपण हा स्लाइस ठेवूया हळूच ह्याच्यावर. हे शुगर सिरम आहे, म्हणजेच की साखरेचं पाणी, हे थोडं ह्याच्यावर लावायचं. आता आपण शुगर सिरम लावलाय, आता आपण चॉकलेट क्रीम लावून घेऊया.
आता आपण याच्यावर क्रीम लावून घेतले. तसंच आपल्याला हे सेक सेकंड स्लाइसचं पण करायचं. असंच आपल्याला तिन्ही स्लाइसचं करून घ्यायचं. मस्त क्रीम लावून घेतली आहे वरती, आता म्हणजे स्लाइसमध्ये पण. तर मग आपण आता ह्याला बाजूनी पण लावून घेऊया. आता आपण या केकला क्रीम लावून घेतली आहे. तर आपला cake अजून छान होण्यासाठी आपण ह्याच्यावर डेकोरेशन करणार आहे. तर डेकोरेशनसाठी आपल्याला dark chocolate ची क्रीम आणि व्हिप क्रीम लागणार आहे. तर त्याचं आपण तर ते करताना आपण mummy ची मदत पण घेऊ. तर ते सगळं डेकोरेशन झाल्यावर आपण त्याला तीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवू आणि फ्रीजमध्ये ठेवून झालं तीस मिनटं की मग मी नंतर तुम्हाला दाखवीन की कसा cake रेडी झाला आहे. आपला cake रेडी झाला आहे. आपण जास्त काय केलं नाही आहे, सिम्पल साधा सोबरच आहे. आणि आता पप्पा पण आले तर मग आपण cake कटिंग करून घेऊया.
हाय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना fathers day च्या हार्दिक शुभेच्छा आणि वडीलधाऱ्यांना नमस्कार. तर आज fathers day निमित्तानं आपल्या आर्याने ना आपल्याला एक सरप्राईज दिलाय. तिने माझ्यासाठी बनवलाय cake आणि cake बनवताना तिने recipe पण आपल्या ब्लॉगमधनं बनवली आहे. आज तिने पहिल्यांदाच ब्लॉगिंगमध्ये स्वतः अँकरिंग केली आहे पूर्णपणे आणि तिच्या mummy ने कॅमेरामनचं काम केलंय. हा जो cake बनवला ना, हा आता खाल्ल्याशिवाय राहत नाही, त्यामुळे आता पटकन कटिंग करून घेऊया आणि मग तो खाऊन बघूया कसा झालाय तो. तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. खरंच मस्त बनलाय cake, खायला सगळ्यांनी, खरंच खूप छान बनलाय. आणि तुम्हाला जर आता ही आर्याची recipe आवडली असेल आणि आर्याने बनवलेला ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, good bye, take care.